नारायणगाव लायन्स क्लबच्या वतीनं अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. वटपौर्णिमेनिमित्त हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी विधवा महिलांचा सन्मान लायन्स क्लबच्या वतीनं करण्यात आला. यावेळी विधवा महिलांसाठी हळदी कुंकवाचं आयोजन केलं होतं. विधवा माता भगिनींसाठी आयोजित केलेल्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात हळदी कुंकवाच्या समारंभात विधवा माता भगिनी भावूक झाल्या होत्या. वटपौर्णिमेचं औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ नारायणगावच्या महिला सदस्यांनी या विधवांचा सन्मान केला आहे. या कार्यक्रमासाठी हिवरे गावातील बासष्ट विधवा माता भगिनी उपस्थित होत्या. लायन्स क्लबकडून यावेळी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी लायन्स क्लबच्या डॉक्टर अनुष्का शिंदे, लायन्स क्लबच्या नीता देसाई, स्मिता कोठारी, दिशांका मुथ्था, शीतल भुजबळ, निकिता इचके, सोनबाई भागवत, राणी मुनोत, अश्विनी पाटे इत्यादी लायन्स क्लबच्या महिला भगिनी उपस्थित होत्या. त्याचबरोबर गावातील तुळसाबाई खोकराळे, शैला बारवे, सुरेखा बारवे, निर्मला खोकराळे, आश्लेषा खोकराळे, पल्लवी बारवे, आशा डोंगरे, विजया शिंदे, अश्विनी शिंदे, सायली डोंगरे, सोनाली भोर, तेजल वायाळ आदी गावातील महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी लायन्स क्लबच्या डॉक्टर अनुष्का शिंदे, निकिता इचके, नीता देसाई यांनी विशेष परिश्रम घेतले.
आली म्हणजे वटपौर्णिमा आली, आपणच काहीतरी केलंय की काय, आपण आपलाच गुन्हा आहे की काय, हे आपण हे करतो. महिलांनी भरपूर म्हणजे पहिल्यापासून कष्ट ह्याच्यात दिवस काढलेले असतात का माहिती का, पण महिलांना तो एक देवानेच का काय तिच्यात एक शक्ती निर्माण केलेली आहे की पती गेल्यानंतर सुद्धा तिला लहान मुलं असतील, सासू सासरे असतील, घरातली वडीलधारे असतील, त्यांचा सर्वांचा सांभाळ तिला करावा लागतो. मुलांना शिक्षण देणं, त्यांच्यावर म्हणजे सगळे आई वडिलांची जबाबदारी एक ती त्या करत असते, म्हणजे दोन्ही बाजूनी ती विचार करत असते सगळ्यांचाच. पहिल्यांदाच बोलते, खूप काय असं बोलावं असं वाटतंय पण
नाही, बोला बोला. काय हळदी कुंकू लावायला काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही. तसंच हळदी कुंकाचा स्वाध्यायाला मी जायची, तर तिथे अनिताबाई थोरात आपल्या खोडच्या त्या आलेल्या इथं स्वाध्यायाला, असं सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि मी पण त्या कार्यक्रमाला गेलेली. तर मी घराकडे निघून चाललेली, पण त्यांनी आवाज दिला, वैशू इकडे ये. म्हटलं का हो मॅ ताई ताई तर त्या म्हटल्या अगं हळदी कुंकू घ्यायचंय ना. म्हटलं अहो नको, मला कशाला हळदी कुंकू ना. त्या म्हटल्या असं नाही करायचं, हळदी कुंकू लावायचा एक तो मान असतो, त्याच्यात काय एवढं, तू अशी आहे म्हणून तुला हळदी कुंकू लावायचं नाही का. म्हणून मग त्यांनी बोलवलं. माझा एकदम पूर भरून म्हणजे भरून आले मी आणि म्हणजे एकदम त्यांच्या म्हणजे रडलेच मी तशी.
म्हणजे तुम्ही एवढं म्हणजे नाही का महिलांना हे करताय, म्हणजे त्याच्यातून महिला आणि मला इकडे पण हळदी कुंकू असल्यानंतर मला असं झाल्यानंतर मी पण येत नसायची, पण माझ्या जावा आहेत की त्या मला कधीच म्हणजे असं कुठे चालल्या आणि मला घेऊन गेल्या नाही. त्या म्हणायच्या का तू का नको, चल आमच्यावर, आत्तापर्यंत तू आमच्याबरोबरच होती ना, मग तू चल. महिलांनीच महिलांना आपल्या बरोबर घेऊन गेलं पाहिजे. म्हणजे त्या महिलांना पण म्हणजे वाटत नाही की आपण ह्यांच्यापेक्षा वेगळे आहे, आपण त्यांना आपल्याबरोबर कोणत्याही कार्यक्रमाला जाताना घेऊन आलं पाहिजे.
एका कार्यक्रमात आहे, संध्याकाळी फोन करू का? हा, एका कार्यक्रमात आहे, संध्याकाळी फोन करू. होईल होईल.